Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली येथे कावड यात्रेचे आयोजन संपन्न. सध्या श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यात महादेवाची आराधना पूजा केली जाते. श्रावण महिन्यात कावड यात्रा काढल्या जातात. श्रावण महिन्याचे औचित्य साधत मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. ही कावड यात्रा अंतुर्ली येथे असलेल्या बजरंग चौकातून बजरंग बलीच्या मंदिरातून निघून तापी नदीवर नेण्यात आली. यावेळी तापी नदीची व कावडची पूजा करण्यात आली व कावडमध्ये तापी नदीचे पाणी भरण्यात आले. नंतर ही कावड यात्रा गावातून फिरवण्यात आली. गावातून फिरवल्यानंतर ही कावड यात्रा पिपलेश्वर महादेव मंदिर, शनी मंदिर, इच्छापूर रोड येथे मार्गस्थ झाली. हे या कावड यात्रेचे दुसरे वर्ष आहे. कावड यात्रा गावात फिरवल्यानंतर बसस्टँडवर आल्यानंतर हनुमान चालिसा म्हणण्यात आली. यावेळी भाविक भक्त उपस्थित होते. स्वराज्य वार्तासाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
17/8/2024 रोजी महादेवाची आज कावड यात्रा अंतुर्ली इथे अंतुर्ली इच्छापूर फाट्यापर्यंत निघत आहे. तरी सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. तसेच बालगोपाल मोठ्या उत्साहानं इथं उपस्थित झाले नदीकाठी. तरी महादेवाच्या कृपेने आमची यात्रा व्यवस्थित जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.